नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भरत मुनेश्वर आणि आपण पाहतात Vision maths physics channel. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी आहे भरत मुनेश्वर आणि आपण पाहतात Vision maths physics channel. या चॅनल अंतर्गत आपण इयत्ता 10वी गणित बोर्ड प्रश्नपत्रिकेप्रमाणे तयारी करून घेत आहोत. आजच्या तासाला आपल्याला संभाव्यता या प्रकरणावरील एक आव्हानात्मक प्रश्नाचा विचार करायचा आहे, त्याबद्दल आपल्याला माहिती मिळवायची आहे, ते प्रश्न सोडवायचा आहे. आणि म्हणून आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर जे नवीन आहेत अशा विद्यार्थ्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून विविध व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला प्रॉपर वेळेला मिळेल आणि आपण कुठल्याही व्हिडिओ मिस करणार नाहीत. कारण आपण सध्या लाईव्ह सुद्धा घेत आहोत आणि अपलोडेड व्हिडिओ सुद्धा आपण टाकलेले आहेत, टाकत आहोत आणि प्रत्येक बाबीच आपण मार्गदर्शन गणिताचं करत आहोत. त्यामुळं आपलं हे 10वीच्या विद्यार्थ्यासाठी अतिशय उत्कृष्ट चॅनेल आहे हे आपल्याला माहीतच आहे. आणि त्यामुळं आपण कुणी नवीन जर चॅनलवर आजच आलेले असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवडल्याच्या नंतर लाईक करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, तर आजचा आपण हा जो पार्ट आहे, आजचं जे उदाहरण आहे याच्याकडे थोडंसं लक्ष केंद्रित करूया. बघा, 52 पत्त्यांच्या कॅटमधून सर्व चित्ररूप पत्ते बाहेर काढले, उरलेले पत्ते योग्य रीतीने पिसले, त्यातून एक पत्ता यादृच्छिक पद्धतीने काढला असता पुढील घटनांची संभाव्यता काढा. तर आपल्याला संभाव्यता काही घटना दिलेल्या आहेत, 3 घटना दिलेल्या आहेत, लाल पत्ता असण्याची, काळा पत्ता असण्याची, 7 किंवा 9 नंबरचा पत्ता असण्याची. तर आता हे आव्हानात्मक प्रश्न असल्यामुळं यामध्ये थोडासा चेंज केलाय. तेवढं जर आपल्याला चेंज समजला तर बाकी हे उदाहरण आपल्या नियमित उदाहरणासारखंच आहे, काही बदल नाही. फक्त तो चेंज मात्र आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. थोडस या आव्हानात्मक प्रश्नाला थोडं ट्विस्ट करतात आणि तेवढं जर आपल्याला कळालं तर कुठलाही आव्हानात्मक प्रश्न तुम्ही सहजरित्या सोडू शकता. तर याच्यात आपल्याला काय दिले नवीन काय आहे हे थोडंसं बघा. 52 पत्त्याच्या कॅटमधून सर्व चित्ररूप पत्ते बाहेर काढले, हे आहे नवीन. चित्ररूप पत्ते बाहेर काढले, चित्ररूप पत्ते, त्याच्यामध्ये जे 52 पत्ते आहेत, कॅटमध्ये 52 पत्ते असतात हे माहिती आहे तुम्हाला. त्या 52 पत्त्यामधून चित्ररूप पत्ते काढून टाकले म्हणजे त्या पत्त्यांची संख्या कमी झाली.
आणि कमी झालेल्या पत्त्यांचाच आता विचार करायचा आहे. ते काढून टाकले, ते रद्द झाले, समजा ते घ्यायचे नाहीत आपल्याला. मग आतापर्यंत आपण काय करत होतो, मूळ पत्त्यांची संख्या 52च गृहीत धरत होतो. प्रत्येक उदाहरणामध्ये एकूण 52च घेत होतो. पण आता यामध्ये एन ऑफ एस 52 घेता येणार नाही, तर तुम्हाला ते जे वगळलेले पत्ते आहेत ते 52 मधून मायनस करावे लागतील आणि तेवढे पत्ते सध्याच्याला यामध्ये असतील असं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. एवढं नवीन आहे, बाकी सर्व जुनच आहे. हे तुम्ही याची संभाव्यता प्रत्येक वेळेस काढलेली आहे म्हणून तुम्हाला हे नव्यानं नाही, फक्त तेवढं 52 घ्यायचं नाही एन ऑफ एस, तर तुम्हाला काय करावं लागेल, 52 मधून हे जे चित्ररूप पत्ते आपण बाहेर काढलेले आहेत ते पत्ते मायनस करावे लागतील आणि उरलेले आता जे काही उरलेले असतील त्या उरलेल्या पत्त्याला पिसल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काही घटना दिले, त्यामधून लाल पत्ते काढण्याची, त्यामधून काळा पत्ते काढण्याची किंवा 7 किंवा 9 नंबरचा पत्ता काढण्याची, ही अशा प्रकारची संभाव्यता आपल्याला काढायची आहे. मग हे सर्व तुम्हाला या ऑलरेडी याचं नॉलेज आहे, याच्यावर हे प्रकरणाची तुम्ही भरपूर तयारी केली त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर आपल्याला माहिती आहे पत्ते एकूण किती असतात, 4 प्रकारचे असतात. त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे इस्पिकचा पत्ता असतो, त्याच्यानंतर बदामचा असतो, त्यानंतर चौकट असतो आणि त्यानंतर किलवरचा असतो. हे 4 प्रकारचे पत्ते असतात, 4 प्रकारचे, बरोबर आहे. आणि प्रत्येक जे 4 प्रकार आहेत त्याच्यामध्ये किती पत्ते असतात, 13-13 पत्ते असतात. त्याच्यामध्ये परत 26 लाल असतात, 26 काळे असतात. हे आपल्याला सगळं काही माहित आहे. आता प्रत्येक जे मी प्रकार सांगितला तुम्हाला, कोणता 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 प्रकार सांगितला तुम्हाला लक्षात आहे? इस्पिक सांगितलं. इस्पिक मध्ये किती आहेत पत्ते? 13 पत्ते आहेत. 13 मध्ये चित्ररूप या प्रत्येक प्रकारामध्ये 4 प्रकार जे आहेत ना, त्या प्रत्येक प्रकारामध्ये चित्ररूप पत्ते असतात 3 प्रत्येक प्रकारामध्ये. आणि आपले प्रकार किती येतात? 4 पत्त्यांचे प्रकार आहेत. एक आहे इस्पिक, इस्पिक एकूण किती येतं? 13. 13 मधले 3 गेले चित्ररूप बाहेर काढून टाकलेत, किती आले? 10. त्याच्यानंतर दुसरा पत्ता कोणता आहे? बदाम. बदाम मध्ये सुद्धा किती? 13. 13 मधले 3 गेले, 10 राहिले. त्याच्यानंतर दुसरा कोणता आहे? चौकट आहे. चौकट मध्ये किती आहेत? 13. 13 मधले 3 गेले, किती आले? 10. त्याच्यानंतर लास्टचा कोणता आहे? किलवर. किलवरचे किती आहेत? 13 पत्ते. 13 मधून चित्ररूप पत्ते किती? 3 बाहेर काढले. म्हणजे आता प्रत्येक प्रकाराचे 13 13 जे होते ते आता किती राहिले? 10 10. मग किती झाले एकूण पत्ते? 40 पत्ते झाले. आणि ह्या 40 पत्त्याला पिसल्याच्या नंतर हे तुम्हाला काही घटना दिल्या, त्या घटनेचा थोडासा विचार करायचा आहे. आता आपण सर्वप्रथम काय करूया, याला एक गुण असतो एवढं काढल्याच्या नंतर इथला पार्ट एक, म्हणजे एकूण पत्त्यांची संख्या किती आहे? एकूण पत्त्यांची संख्या किती आहे? एकूण पत्त्यांची संख्या आहे 52 आणि एकूण चित्ररूप पत्त्यांची संख्या, एकूण चित्ररूप पत्त्यांची संख्या किती आहे? एकूण चित्ररूप पत्त्यांची प्रत्येक प्रकारामध्ये 3 3 आहेत. एकूण प्रकार किती झाले? 4. 4 मध्ये प्रत्येक म्हणजे 4 गुणिले 3, 4 त्रिक 12, 4 गुणिले 3 म्हणजेच किती? 12 आहेत. आता हे 12 पत्ते तुम्ही सरळ सरळ 52 मधून काय करायचे? काढून टाकायचे. मग उरलेले पत्ते ते आपले खरे कामाचे. उरलेल्या पत्त्यांची संख्या, उरलेल्या पत्त्यांची संख्या म्हणजे 52 वजा 12 किती होते हे? 2 म्हणजे 40. म्हणून एन ऑफ एस, आता एन ऑफ एस आपल्याला घ्यावा लागेल. एन ऑफ एस किती? 40. हे लक्षात ठेवा, हे एवढ्यात आपल्याला एक गुण मिळतो. आता एन ऑफ एस 52 घेता येणार नाही. एन ऑफ एस काय घ्यायचंय? 40. हे परमनंट लक्षात ठेवायचं. आता प्रत्येक घटनासाठी एन ऑफ एस 40, कारण आता आपल्याकडे फक्त 40 पत्ते पिसायचे आणि म्हणून हे 52 पत्ते येणार नाही, 40च येतील. आता ही पहिली घटना बघूया, लाल पत्ता असण्याची घटना ए, लाल पत्ता असण्याची. लाल पत्ता असण्याची घटना पाहण्यासाठी आपल्याला एकूण किती पत्ते आहेत हे माहित पाहिजे. आपल्याला मी आताच सांगितलं क्लिअर, आणि आपल्यालाही माहित आहे ऑलरेडी की पत्त्यामध्ये लाल पत्ते असतात किती? 26 आणि काळे पत्ते असतात 26. मग आता बघा, त्या 26 पत्त्यामधले आपले चित्ररूप पत्ते किती गेलेत काढा बरं, कारण 26 होते ना, 26 मध्ये 13 13 वेगळे प्रकार आहेत. त्या 13 मधून 3 आणि या 13 मधून 3 म्हणजे एकूण किती झाले? 6 पत्ते गेले, बरोबर आहे. मग आता आपल्या एकूण लाल पत्ते किती? एकूण लाल पत्ते किती आहेत? एकूण लाल पत्ते 26 आहेत. आणि चित्ररूप पत्ते, चित्ररूप पत्ते प्रत्येक 13 मध्ये 3 आहेत, म्हणजे 3 दोन्ही 6 पत्ते झाले. म्हणून उरलेले लाल पत्ते, उरलेले लाल पत्ते बरोबर किती? 26 वजा 6 म्हणजे किती झालं? 20 झालं. हे लक्षात ठेवा, हे जे चित्ररूप पत्ते 6 आहेत ते 6 लालचे आहेत आणि उरलेले 6 हे कशाचे आहेत?
याचे मग आपण काय म्हणतो, काळे काळे पत्ते आहेत 6, म्हणजे हे 6 काढून टाकले. आता घटना लिहा, म्हणून याला आपण काय म्हणू, घटना ए आहे समजा, एन ऑफ ए बरोबर किती, मग आता पी ऑफ ए बरोबर आहे, पी ऑफ ए बरोबर आहे एन ऑफ ए भागिले N of S, N of S. P of A बरोबर आहे एन ऑफ ए किती 20, एन ऑफ एस किती आहे, एन ऑफ एस आहे 40. म्हणून पी ऑफ ए बरोबर किती झालं, हे कटलं 20 21 20 दोन्ही 40. पहिली घटना आपल्याला मिळालेली आहे. आता दुसरी घटना, दुसऱ्या घटनेमध्ये काय आहे, सेम असंच आहे बघा, इथं लालच्या ऐवजी इथं काळा, बाकी सर्व सारखं, उत्तरही सारखं, काही टेन्शन घेण्याची गरज नाही. लाल लाल पत्ता ऐवजी आपण काय घ्यायचं आता, काळा पत्ता असण्याची, काळा पत्ता असण्याची संभाव्यता. मग आता एकूण काळे पत्ते किती, तिथं पाहून लिहिलं तरी चालते कारण सारखंच आहे. एकूण काळे पत्ते, एकूण काळे पत्ते किती आहेत, बरोबर आहे 26, किंवा त्याचप्रमाणे असं लिहिलं तरी चालते. हा, एकूण काळे पत्ते 26 आणि त्यामध्ये चित्ररूप पत्ते जे की चित्ररूप आहेत परंतु काळे आहेत, हे किती येतं 6. म्हणून उरलेले काळे पत्ते, उरलेले काळे पत्ते किती, 26 वजा 6 म्हणजे किती 20. म्हणून एन ऑफ बी बरोबर किती आहे 20. घटना सांगा आता संभाव्यता, पी ऑफ बी बरोबर आहे एन ऑफ बी भागिले एन ऑफ एस, म्हणजेच 20 भागिले 40 म्हणजेच किती 1 छेद 20 दोन्ही 40, सॉरी इथे 4 लिहिले ना, सॉरी 1 छेद 2, 20 21 20 दोन्ही 40, 20 21 20 दोन्ही 40. मग आता आपल्याला हे उत्तर मिळालं. ओके, आता ह्याच्यानंतर बी घटना झाली, ए झालं, बी झालं, आता काय राहिलं सी. सी काय आहे, 7 किंवा 9 नंबरचा पत्ता काढणे. आता लक्षात ठेवा, 7 आणि 9 नंबरचे जे पत्ते असतात ते एकूण किती असतात, 7 नंबरचे 4 आणि 9 नंबरचे 4, बरोबर आहे. 7 आणि 9 नंबरचे पत्ते, 7 व 9 नंबरचे पत्ते प्रत्येकी 4 असतात आणि म्हणून एन ऑफ सी बरोबर आहे 4 आणि 4 किती झाले हे 8. आता घटना ते लिहितो मी, N of P of C बरोबर आहे, पी ऑफ सी बरोबर आहे एन ऑफ सी भागिले एन ऑफ एस, म्हणजेच काय म्हणता येईल, पी ऑफ सी बरोबर आहे एन ऑफ सी किती होतं 8 आणि एन ऑफ एस किती आहे 40, म्हणजेच पी ऑफ सी बरोबर आहे 8 एक 8, 8 पंच 40, 1/5 हे झालं याचं उत्तर. तर अशा प्रकारे तुम्हाला हे उदाहरण सोडवता येतं, लक्षात घ्या.
हे उदाहरण एवढं सोपं होतं, फक्त ट्विस्ट कशामुळे झालं, इथल्या ह्याच्यामुळे. इथला भाग कळाला की बाकी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. तर हा आव्हानात्मक प्रश्न आपला संपला. आपल्याला हे लक्षात आलाच असेल आणि लक्षात आला असेल तर लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद.